नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा माझ्या चॅनलवर स्वागत. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग असा आहे, तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये चहा प्याला असेल, लय मोठमोठ्या हॉटेलमध्ये चहा प्याला असेल आणि ते बी भरपूर पैसे खर्च करून, पण तुम्हाला जे गावरान पद्धतीचा चहा आहे ना, ते फक्त मीच दाखवणार आणि ते बी माझ्याच चॅनलवर. हे बघा, आता ताता ताता आमचे शिवाभाऊ दूध काढायलेत मस्तपैकी आणि हे आमचे दयानंद भाऊ बी दूध घेऊन यायलेत आणि किशन काळे आपल्यासाठी चूल बनवायलेत. बघा, एक नंबर, एक नंबर आचार्य आमचा. हे बघा, काय बनवायचं आपल्याला?
बालाजी नारो.
<laughs> बालाजीहून आलं म्हणून टक्कल केलेला आहे यांनी. पण आपल्याला हे बघा, दूध दाखवतो मी. हे बघा, एक थेंब सुद्धा पाण्याचा नाही आहे दुधामध्ये. आहे का? आहे का?
नाही नाही.
अजिबात.
ते पाण्याचा चहा पानचट कोण प्याव?
हा, आणि ते पैसे घालून पितात म्हणून लय भारी पाय चहा, लय भारी चहा. असा चहा तुम्ही कधी प्यालाय का बघा तुम्ही आता. चहा तर शहाणपणानं बनवायचा होता, पण काड्याची पेटीच नव्हती. मग काय, गुळ्यात तिथं आग लागलेली होती, तिथून घेतलं कागद, घेतला जाळ आणि केलं सुरू. मग काय करता आता तुम्ही? साखरपत्ती टाकून सुरुवात केली आपल्या चहाला. कसा तरी आता चहा प्यायचाच होता आम्हाला, लय आग सुटली होती चहाची. मग घेतलं मस्त भगुन्यामध्ये उकळी येऊ दिला चहा मस्तपैकी. खरंच एक नंबर चहा, पैसे देऊन पण सुख भेटणार नाही इतका नंबर एक चहा झाला होता, माहिती आहे का? तुम्ही एकदा करूनच बघा असा चहा. झाला माहिती चहा तयार. आता इकडे बघा, गणव माय असा प्यावा लागते. कशात प्याली मग किसन भाऊ, कसा बनला चहा आपण?
चहा ताज हॉटेलच्या चहाला मागं पडतंय माय, ताज हॉटेल चहा.
<laughs>
हे फक्त चहा कुठे भेटतंय? शेताच्याच वातावरणात, शेतीमध्येच भेटतंय, दुसरीकडे नाही भेटत. कोण्या हॉटेलमध्ये जा तुम्ही.
असं तुम्हाला हॉटेलमध्ये अशा झाकणीमध्ये भेटते का चहा प्यायला? हे आमच्याकडे कप नाहीत. हे बघा, शेतामध्ये हे कप आहेत आमचे.
हे कप आहेत आमचे.
कसं आहे तुषारचं, याला काय म्हणतो तो?
गोटी.
तुषारची गोटी. हे बघा, माणूस कशाने पिते. प्या की.
आता काय बुवा, चहा म्हणजे चहा झालाय.
प्या की.
हा, किती काय.
या का <laughs> असं भेटते का ताज हॉटेलमध्ये, सांगा बरं.
चहा पिताना चप्पीला घाम येते म्हणा, साध्य नाही.
मस्त लय पान केलं.